हो उठा पहिले तुम्ही, चला माझ्या संग चला, माझ्या संग खरं खोटं करायचं.
उठा उठा.
चला
कसं कसं कसंच खरं खोटं?
मला खरं खोटं करायचंय.
आता भय बिकलेच काय?
काय भय भेटले तुम्ही?
कसंच खरं खोटं?
माझ्या भावाला शिवी देऊन आलाय म्हण, मला कळलं माझ्या माहेरात.
कोण म्हणलं? अरे सांगणार शान आणि तू बी लई शानी, दीड शानी.
का
अगं कोणा या पापात ग दोषात ग कोणाचं काय असं काही येड्या करायला लागली.
काय येड्याने करते ती?
कोणाला काय म्हणलो मी?
काय शान खाऊन उठली काय एवढी तुम्हाला सांगायला लगेच नाव तुमचं?
खाणारे खात असतील, उगा नाही ते नाटक काय तर करू नको उगाच.
काय खाणार आहे खात असते मला काय सांगायला तुम्ही. चला माझ्यापासून पहिलं उठ.
अगं माझ्यावर आळ घेऊ नको काय ग? कशाला काय म्हणतोय मी?
का
कशाला काय म्हणतोय मी?
मग
हा
त्यांच्याकडनं पैसे आणताय, त्यांना मग अजून शिव्या देऊन येताय माघारी. द्यायचं म्हणलं की नाव काढत नाही, पुन्हा बोलताय असं काय अजून वरनं.
कुठली भवानी म्हणली अनबतीला माझ्याकडे बघू तू. हा
भवानी म्हणताय का? तुम्हाला काय वाटतं का तरी जर
कोण म्हणलं तुला? हे सगळे लबाड आहेत सगळी, हे खरं बोलत नाही तिथलं.
ती सगळी लबाडी येते बरं, दुसरी चार बोलू माणसं ती लबाडी ती तर.
अगं दुसरी चार नव, आपल्या लग्नात जेवढं वराड आलतं ना तुझ्या तिकडलं तेवढं आणलं तरी सुद्धा काय फायदा होणार नाही. अख्खं गावच लबाड आहे तुझं.
हा आमचं गाव लबाड आणि तुमचं लय खरं बोलतं, प्रसिद्ध आहे तुमचं काशीगाव सगळं.
ह्यात अगं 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 लय गुणाची ग, लय गुणाची.
हा गे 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 करून आमची सगळी खोटारडी, तुमची लय चांगली.
अगं नाही ते आळ घेऊ नको. मी कुणाला सो बोलू नाही, कुणाला काय सो बोलू नाही मी.
बोलू कसं नाही तुम्हाला?
हा
इथलं गाव काय भेटलं का तुम्हाला? तिकडंच कसं जातं माझ्या भावाकडे तिकडे पैसे मागायला? तर मग हे तर कोणाकडं तर मागाव पैसे
अगं पण ते देतो म्हणलं म्हणून मी गेलो ग.
देतो म्हण. मग दिल गपचूप घेऊन येतं का शिवी देऊन येताय तिथं त्यांना?
हा येड्या टकोरे दे ग, मी का नाही म्हणलो त्याला.
तुम्ही शिवी देऊन आला नाही म्हणा.
ए जागे गप्पू का नाही ते चुकून माझ्याकडे आळ घालू नको ग. भय बिकलेस काय?
मीच भयकली नाही, तुम्हीच भयकलाय.
जागा गप्पू काय नाही ते नाटक
तुम्ही आता पण जावा समोर सांगते कसं आहे ते.
काय म्हणते तू?
काय म्हणते तू करून
हा जर तोंडाचा दातच सगळं पाडेन
पाडा बरं बघू.
तुला कळत काय? तो माणूस भय
नाही मला पाडाचं जाऊन पाडा दाखवा तुम्हाला. गाव टाकीन आईला बायला करून.
अगं नाही म्हणतो तर नाही म्हणतो, लावर फोन तो.
फोन का बरं लावायचा?
मग ए मी नाही डायरेक्ट येत जा.
जायचं डायरेक्ट जायचं का? पैसे द्या बघू इकडे, पैसे काढा.
कशाचे पैसे?
कसंच म्हणजे आणलेले पैसे द्या इकडं पहिलं.
येडे तुझ्या बाण ठेवल्या पैसे आता काय तर उगाच करत बसते. आता पैशाच
माझ्या बाणा नाही तर पैसे दिलेले त्यांचं द्यायचं तर पैसे द्या इकडं गपचूप.
अगं पैसे कुणाचं? तू मागते कुणाला? तू भांडते कुणाचं? हा हा
पण ते कोणाचं म्हणजे तुम्ही शिवाय दिला त्याला त्याचे पैसे आणलेले ना.
ते तुला माहित आहे, तू जा पहिली घरात उडत नाही जा तिकडे.
आता पहिले पैसे द्या म्हणते तुम्हाला गपचूप.
हम्म तू जा तिकडे गप्प उगाच.
ती मोबाईल दीप टाकते त्यांना.
द्या द्या मोबाईल दे ना तर काय.
तुम्हाला बघ मोबाईल देत नसते मी. त्यांचे पैसे टाका पहिले मग मोबाईल द्या.
गप दे इकडं, गप दे इकडं.
नाही देत मोबाईल, नाही देत. त्यांचं पैसे टाका मग मोबाईल देते, ना तर ती खाली बघा.
तुला अगं पैसे कोणाचं? तू मागते कोणाला पैसे? तू का मध्ये भांडायला लागलीस तू?
असू द्या कोणाचं कोणाचं का असं, पण तुम्ही शिवाय द्यायची काय गरज होती तुमची?
हा तू मी ती बघीन ना, तू का मध्ये तोंड खुपसा लागली आणि ते खरं आणि खोटं, तुला लाज वाटते काय?
माझा भाऊ आहे ती,
लाव की फोन मग तू. हा
मी लावते की मग ती माझी मी बघते की, पण मोबाईल तुम्हाला मिळत नसतो.
का मोबाईल मोबाईलच्या पैशाचा काय संबंध आहे आता?
मोबाईल विकून त्यांचे पैसे देईन मी.
बघताय तेवढं पुन्हा अजिबात इकडे याय ना, दाराला सुद्धा येऊ देणार नाही.
हं, बघतय. नाही येत, नाही येत, हा, नाही हो, येत नाही ती, येत नाही.
बघताय तेवढं, बघताय तेवढ्या, हा बघताय तेवढ्या.
हा, बघते. हा जावा, बघते बघते.